नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं common university entrance test PG परीक्षेची प्रवेशपत्र विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून दिली आहे. विद्यार्थ्यांना ती डाउनलोड करता येतील. त्याचबरोबर परीक्षेचं प्रवेशपत्र सुद्धा 13 ते 20 मार्च या दरम्यान उपलब्ध आहेत. यंदा 13 मार्च ते 1 एप्रिल दरम्यान विविध अभ्यासक्रमांसाठी परीक्षा होणार आहेत. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत शाळांमध्ये 60,995 बालकांचे प्रवेश झालेले आहेत. प्रवेश जाहीर झालेल्या बालकांचे संबंधित शाळांमध्ये प्रवेश घेण्याची मुदत आज संपणार आहे. उर्वरित बालकांचे प्रवेश अद्यापही झालेले नाहीत आणि त्यामुळे प्रतीक्षा यादीमधील बालकांना संधी मिळणार आहे. मुंबईच्या अंधेरी पूर्वच्या तक्षशिला परिसरामध्ये वायू वाहिनी फुटलेली आहे आणि त्यामुळे भीषण आग लागली. आगीमध्ये 2 दुचाकीस्वार आणि एक रिक्षाचालक होरपळून जखमी झालेले आहेत. यामध्ये 2 वाहनं जळाल्याची माहिती मिळते. यावेळी परिसरामध्ये धुराचे लोट पाहायला मिळाले. महाडमध्ये बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला. पेंढ्यानं भरलेल्या धावत्या ट्रकनं पेट घेतला. कोळसे गावाजवळ ही घटना घडली आहे. महावितरणच्या तारांना स्पर्श झाल्यामुळे पेंढ्यानं पेट घेतलेला आहे. दरम्यान नागरिकांनी जेसीबीच्या मदतीनं पेंढ्यांना बाहेर काढून आग विझवली. भंडाऱ्याच्या कारधा इथं 22 लाखांचा सुगंधित तंबाखू आणि गुटखा जप्त केलाय. पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार सापळा रचला आणि कारवाई केली. पोलिसांनी या प्रकरणी 2 जणांवर गुन्हा दाखल केलाय. सायबर गुन्ह्यांचं प्रमाण सध्या वाढतंय आणि त्यामुळे पीडितांसाठी महाराष्ट्र सायबर पोलीस विभागानं एक हेल्पलाईन सुरू केली आहे. पीडितांना तात्काळ सायबर पोलिसांशी संपर्क साधता यावा, गुन्हेगारांवर कारवाई व्हावी यासाठी ही नवी हेल्पलाईन सुरू झाली आहे. सांगलीच्या कृष्णा नदीमध्ये हजारो मासे मृत असल्याचं पाहायला मिळालं. कोयना धरणातून कृष्णा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग केला होता. याच पाण्यामध्ये कारखान्यांनी मळ मिश्रित पाणी सोडलेलं होतं. या दूषित पाण्यामुळे नदीतील मासे मृत्युमुखी पडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. डेटा चोरी, हॅकिंग, ऑनलाईन त्याचबरोबर फसवणुकीचं प्रमाण वाढलेलं आहे. 2024 मध्ये वर्षभरात देशामध्ये 20 लाखांहून अधिक वेळा विविध वेबसाईट्सवर सायबर हल्ला झालाय. गेल्या 5 वर्षांमध्ये सायबर सुरक्षा धोक्यामध्ये येण्याच्या प्रकरणांमध्ये तब्बल 76% वाढ झाली आहे. सायबर भामट्यांनी डेटिंग ॲपवरून ट्रेडिंग जाळं पसरवल्याचं समोर आलेलं आहे. डेटिंग ॲपवरून मधाळ संवादामध्ये अडकवून जास्तीच्या नफ्याचा आमिष दाखवून गुंतवणूक करायला लोकांना भाग पाडलं जात आहे. यामधील मुंबईतील तरुणांसह व्यावसायिक अडकलेले आहेत. मात्र यामागची सुंदरी मुलगी ही मुलगा असल्याची माहिती गुन्हे शाखेनं दिलेली आहे.
20-25 हजार रुपये गेले असतील.
येवल्यामधील स्वातंत्र्य सैनिक कॉलनीमध्ये घरफोडीची घटना घडली आहे.
2-1 तोळा असेल ते. 2-3 तोळे.
यामध्ये चोरट्यांनी रोख रकमेसह सोने आणि चांदीचे दागिने चोरी केलेले होते. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरामधल्या परिसरामध्ये भुरट्या चोरट्यांमध्ये वाढ झाली आहे.
सांगलीमधील मिरजमध्ये भारतानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर जल्लोष करण्यात आला. न्यूझीलंड संघाचा अंतिम सामन्यामध्ये पराभव करून भारतानं दणदणीत विजय मिळवला. त्यामुळे मिरजकरांनी तिरंगी झेंडे फडकावत फटाक्यांची आतिषबाजी करत भारतीय संघाच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा केला. टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर साताऱ्यामध्ये एकच जल्लोष केलेला आहे. राजवाडा परिसरामध्ये तरुणाई मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरली होती आणि जल्लोष करताना पाहायला मिळाली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि जोरदार आनंद व्यक्त करण्यात आला. हिंगोलीमधील खैरी घुमटमध्ये कानिफनाथ महाराजांच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. शिखरी काठ्यांचा नेत्रदीपक रिंगण सोहळा मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या उत्साहात साजरा झाला. या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. कोकणातील शिमगोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. शिमगोत्सवातील खेळांमध्ये शंकासूर हे मुख्य आकर्षण आहे. लांब पांढरी दांडी, त्याचबरोबर डोक्यावर टोपरं, काळ्या रंगाचे कपडे असा पेहराव हा शंकासुराचा असतो. आंबेगाव तालुक्यातील लाखनगाव इथल्या मंदिरामध्ये देवाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे. कलशारोहण समारंभ सुद्धा पार पडलाय. देवाच्या मूर्तीची गावामध्ये वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती मालोजीराजे शाहू यांनी सहकुटुंब तुळजाभवानी देवीला अभिषेक करून महापूजा केली. यावेळी मंदिर संस्थानच्या वतीनं तुळजाभवानी देवीची प्रतिमा, कवड्यांची माळ आणि महावस्त्र देऊन छत्रपती घराण्यातील सदस्यांचा सन्मान करण्यात आला. सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या काठावर कुस्त्यांचा थरार पाहायला मिळाला. कुस्तीप्रेमी ग्रुपच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्तानं भव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सुमारे 150हून अधिक छोट्या मोठ्या कुस्त्या पार पडल्या. मध्य रेल्वे होळीसाठी 34 अतिरिक्त विशेष ट्रेन्स चालवणार आहे. त्यामधील 16 विशेष रेल्वे गाड्या कोकणामध्ये धावतील. 10 ते 25 मार्च या कालावधीमध्ये या विशेष रेल्वे चालवल्या जाणार आहेत. मध्य रेल्वेनं राज्याच्या इतर भागांसाठी सुद्धा विशेष ट्रेनची सुविधा उपलब्ध करून दिली आहे.
मुंबई गोवा मार्गावर धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळालेला आहे. गेल्या 2 महिन्यांमध्ये 50,000 प्रवाशांनी वंदे भारत एक्सप्रेसनं प्रवास केलाय. वेगवान, सुरक्षित आणि अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेल्या या ट्रेनला प्रवासी आणि पर्यटकांनी चांगली पसंती दिली आहे. अकोल्यामध्ये महिलांसाठी जुन्या खेळांचं आयोजन करण्यात आलंय. महिलांची करमणूक आणि जुन्या खेळांची ओळख व्हावी यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये फुगड्या, तळ्यात मळ्यात, पोतं उडी, त्याचबरोबर लगोरी असे खेळ खेळण्यात आले. एसटी बसचं लोकेशन ॲपवरून आता प्रवाशांना त्यांच्या तिकिटावरील क्रमांकाच्या माध्यमातून कळणार आहे. या ॲपमुळे एसटी आणि बस स्टँडवर कधी येणार हे कळणार आहे. त्यामुळे प्रवाशांना आता बससाठी तात्काळ उभं राहण्याची गरज नाही. मध्य रेल्वेच्या 6 टर्मिनसवर 16 मार्चपर्यंत फलाट तिकीट विक्री बंद असेल. होळी आणि धुलिवंदनानिमित्तानं फलाटावर होणारी गर्दी आणि त्याचबरोबर प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी या निर्णय घेतल्याचं रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मासळी निर्यातदार कंपन्यांनी कोट्यवधींचा गंडा घातलेला आहे आणि त्यामुळे ऐन होळीमध्ये मच्छीमारांवर आर्थिक संकट ओढवलंय. या मच्छीमारांनी अनोळखी व्यापाऱ्यांसोबत केलेले व्यवहार त्यांच्या अंगलट आले. थकीत रक्कम अदा न करताच निर्यातदार कंपन्या आणि व्यापाऱ्यांनी पळ काढलाय. दिल्ली विमानतळावर व्हीलचेअर अभावी 82 वर्षीय वृद्ध महिला खाली कोसळली आहे. संबंधित महिलेला एअर इंडिया कंपनीनं व्हीलचेअर द्यायला नकार दिला. त्यानंतर बरंच अंतर चालल्यानंतर त्या एअरलाईन काउंटरजवळ कोसळल्या. त्यामुळे त्यांच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावर बंगळुरूमधल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाशिम, मालेगाव, मंगरुळपीर, रिसोड, कारंजा आणि मानोरा या 6ही तालुक्यांमध्ये भूजल पातळी मोठ्या प्रमाणावर घसरली आहे. त्यामुळे काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. तसंच एप्रिल मे महिन्यांमध्ये हा प्रश्न अधिक गंभीर होईल अशी शक्यता आहे. निफाडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांनी भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध करत घोषणाबाजी केली. रायगडच्या पेणमधील मूर्तिकारांना मंत्री आशिष शेलार यांनी आश्वासन दिलंय. पीओपी संदर्भातील न्यायालयीन लढाईमध्ये आशिष शेलार मूर्तिकारांच्या बाजूने उभे राहणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच कायदेशीर न्यायालयामधील लढाईमध्ये प्रदूषण विषयक निकष, पुरावे आणि मार्गदर्शक तत्व हे सर्व मांडलं जाईल असंही त्यांनी आश्वासन दिलंय. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. निवडणूक प्रक्रिया 4 आठवड्याच्या मध्ये सुरू करण्याचे आदेश न्यायालयानं दिलेले आहेत. मात्र निवडणुकीची तयारी सुरू असताना राज्य सरकारनं नवे आदेश काढलेत. त्यामुळे निवडणूक कधी होणार असा प्रश्न आता विचारला जातोय. अजित पवार यांच्या एका आमदारामुळे राज्य नाचतंय असा आरोप संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिनं केलेला आहे. वडिलांची हत्या झाली, न्याय द्यावा अशी विनंती तिनं अजित पवार यांच्याकडे केली आहे. तर न्याय मागण्यासाठी बारामतीमध्ये आलोय असं धनंजय देशमुखांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंना सह आरोपी करावं अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली आहे. दोषी असल्यास त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलंय. आईवर खोटे आरोप केले तर सहन करणार नाही असा इशारा धनंजय मुंडेंनी सुरेश धस यांना दिलाय. कुटुंबावर खोटारडेपणाचा आरोप करून घृणास्पद राजकारण केलं जात आहे, हे उद्विग्न करणारं आहे अशी फेसबुक पोस्ट धनंजय मुंडेंनी केलेली आहे.
पुणे अश्लील चाळे प्रकरणामध्ये गौरव आहुजा याला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणामधील अधिक तपासासाठी सरकारी वकिलांनी आहुजाच्या 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली होती. पुण्यामध्ये अश्लील कृत्य करणारा आरोपी गौरव आहुजा याला कारागृहात VIP वागणूक दिली जाते असा आरोप काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी केलेला आहे. राज्यामध्ये सर्व खोटारडे मौज करतायत असा आरोपही त्यांनी केला आहे. अलमट्टी धरणाची वाढवण्यात येणारी उंची थांबवण्याची महाराष्ट्र सरकारच्या नेत्यांमध्ये हिंमत नाही अशा शब्दांमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सरकारवर टीका केली आहे. धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयासंदर्भात राज्य सरकारनं CWCकडे कोणतीही तक्रार केलेली नाही, मात्र आपण या संदर्भात हरकत नोंदवली आहे असंही त्यांनी सांगितलंय. मंत्री गिरीश महाजन महाकुंभमेळ्याच्या कामाचा आढावा घेण्यासाठी नाशिकमध्ये आलेले आहेत. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांसमवेत रामकुंड परिसराची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यानंतर त्यांनी गोदाघाट परिसराची सुद्धा पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर एसटी आगारातून नवीन एसटी बसचं लोकार्पण करण्यात आलंय. आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीमध्ये हे लोकार्पण करण्यात आलं. यावेळी सामंत यांनी एसटी बसमधून प्रवास करत प्रवाशांच्या व्यथा जाणून घेतल्या. बीडच्या वडवणी ते चिंचोटी या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे, याकडे लक्ष द्यावं यासाठी वंचित बहुजन आघाडीनं जागरण गोंधळ घालून आंदोलन केलं. रस्त्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडल्यामुळे हा रस्ता व्हावा अशी मागणी ग्रामस्थ करतायत. शेतकरी संघटनेच्या वतीनं संपूर्ण राज्यभरात कर्जमुक्तीसाठी जागृती अभियानाचं आयोजन करण्यात आलं. 19 फेब्रुवारी ते 19 मार्च या दरम्यान हे जागृती अभियान राबवलं गेलं. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, शेतीपंपासाठी वीज पुरवठा करावा अशा विविध मागण्यांसाठी जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन सुरू करण्यात आलं. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे प्रकरणामध्ये सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची बदनामी होऊ देणार नाही, अन्यथा मंत्रालयाबाहेर उपोषण करू असा इशारा साताऱ्याच्या दहिबीळ ग्रामस्थ आणि सरपंच परिषदेच्या वतीनं देण्यात आलाय.
बंदोबस्त महाराष्ट्रातील सरपंच केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच मी इशारा देतो. यांच्या समाधीस्थळी जमून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त.
चीनच्या शिनजियांग इथे बर्फवृष्टीमुळे नागरिकांच्या समस्या वाढलेल्या आहेत. बर्फवृष्टीमुळे अनेक भागांमध्ये वाहतूक विस्कळीत झाली आहे. अमेरिकेच्या न्यूयॉर्कमध्ये राष्ट्रीय महामार्गाजवळ झाडाझुडपांमध्ये भीषण आग लागली होती. सुदैवानं यामध्ये जीवितहानी झालेली नाही. All India Muslim Personal Law बोर्डानं वक्फ विधेयकावरून मोर्चा काढलाय. 13 मार्च पासून जंतर मंतरवर आंदोलनाचा इशाराही दिलाय. नाशिकच्या निफाड तालुक्यातील रानवड इथल्या एका महिला शेतकऱ्यानं एक वेगळा प्रयोग केलाय. 1 एकर क्षेत्रावर 1 ते 1.5 लाख रुपये खर्च करत कोंबड्यांचं खाद्य तयार करण्यासाठी त्यांना उन्हापासून सावलीमध्ये निवारा मिळावा यासाठी मिश्र शेतीचा प्रयोग केलेला आहे. या शेतामध्ये आंबा, लिंबू, पपई, पेरू, केळीसह 18 प्रकारच्या विविध पिकं त्यांनी घेतलेली आहेत. वाशिम मालेगावमध्ये महिला बचत गटाच्या वतीनं वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री आयोजन करण्यात आलेलं आहे. ग्रामीण महिलांना त्यांची उत्पादनं विक्रीसाठी बाजारपेठ मिळावी या उद्देशानं हे प्रदर्शन भरवण्यात आले. तसंच यावेळी विविध शासकीय योजनांची माहिती, आरोग्य शिबिर अशा विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आले.
मुंबईमध्ये 4 कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय. नागपाड्यामधील बिस्मिल्ला स्पेस या बांधकाम सुरू असलेल्या इमारतीमध्ये पाण्याची टाकी साफ करताना ही दुर्घटना घडली आहे. यामध्ये 4 कामगारांचा गुदमरून मृत्यू झालाय. त्यामध्ये तातडीनं त्यांना जे जे रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय. यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यातील कोटंबा इथे 10वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झालाय. जवळच्या तलावातील पाण्यामध्ये पोहण्यासाठी तो गेला होता आणि त्यावेळी ही दुर्घटना घडली. त्याच्या मृत्यूनंतर परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. बदलापूरमध्ये भरधाव कार पथदिव्याच्या खांबाला धडकल्यामुळे अपघात झाला. या अपघातामधील कारमधील एक जण जखमी झालेला आहे. कार चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती मिळते. कल्याण आग्रा रोडवर एका खासगी बसनं दुचाकीला जोरदार धडकली. या धडकेमध्ये दुचाकीस्वार जखमी झालेला आहे. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी बाजारपेठ पोलिसांनी बस चालकाला ताब्यात घेत गुन्हा दाखल केला आहे. बदलापूरमधील स्वानंद आर्केड इमारतीवर रेल्वेचं चुकीचं आरक्षण पडल्यामुळे रहिवासी हवालदिल झाले. कल्याण कर्जत रेल्वे मार्गाच्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचं काम सुरू आहे. इमारतीच्या बाजूच्या जमिनीवर आरक्षण असताना स्वानंद आर्केड या इमारतीवर 13 गुंठे जागेवर. इटलीमध्ये होत असलेल्या 77व्या लोकनृत्य महोत्सवासाठी मुंबई विद्यापीठाची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रीय आणि राज्यस्तरावर सांस्कृतिक युवा महोत्सवामध्ये नावलौकिक कमावलेल्या मुंबई विद्यापीठाच्या चमूला आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकनृत्य सादरीकरणासाठी आमंत्रण देण्यात आले आहे. जालना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी खवले मांजराची तस्करी करणाऱ्यांना अटक केली आहे. आरोपींकडून खवले मांजर आणि 3 महागड्या गाड्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी 6 जणांना अटक झाली आहे.